नमस्कार बदलापूरकर, Badlapur News Channel आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. बदलापूरच्या नागरिकांसाठी एक महत्त्वाची बातमी, कारण आता तुमच्या फोनमध्ये एक नवीन ॲप्लिकेशन बाय डिफॉल्ट टाकण्यात येणार आहे, तो म्हणजे SANCHAR SAATHI. हा ॲप्लिकेशन तुम्ही अनइन्स्टॉल सुद्धा करू शकणार नाही. सरकारने हा नियम नेमकी का घेतला हे आपण या पुढच्या व्हिडिओतनं जाणून घेऊयात.
भारतामधील दिवसेंदिवस सायबर घोटाळे वाढ होत आहे आणि त्यामुळेच सरकारने हा महत्त्वपूर्ण निर्णय घेतल्याचं बोललं जात आहे. आता सर्वांच्या मोबाईलमध्ये SANCHAR SAATHI हे नवीन ॲप्लिकेशन इन्स्टॉल करण्यात येणार आहे. विशेष म्हणजे ग्राहक आता याला अनइन्स्टॉल सुद्धा करू शकत नाही, तर नवीन फोनमध्ये हे ॲप्लिकेशन बाय डिफॉल्ट मिळणार आहे. तर जुन्या फोनमध्ये हे ॲप्लिकेशन एका अपडेटद्वारा ग्राहकांच्या फोनमध्ये देण्यात येणार आहे. सरकारचा या आदेशाची अंमलबजावणी नव्वद दिवसाच्या आत सर्व स्मार्टफोन कंपनींना करावी लागणार आहे. हा नियम Apple, Samsung, Vivo, Xiaomi, Google इतर कंपनींसाठीही लागू करण्यात आला आहे. SANCHAR SAATHI हे ॲप स्पष्टपणे दिसावे आणि त्याच्या फीचर्समध्ये कंपनीने कोणताही अडथळा आणू नये याचा इशारा सरकारच्या वतीने देण्यात आला आहे. सरकारचं असं म्हणणं आहे, SANCHAR SAATHI या ॲपने सायबर सुरक्षेत वाढ होईल. हे application I M E I नंबरद्वारा हरवलेले आणि चोरीला गेलेले फोन शोधून देण्यात मदत करेल. या ॲप्लिकेशनने देशभरातील कोट्यवधी लोकांचा डेटा सुरक्षित करण्यात आला आहे. त्यामुळे हे ॲप्लिकेशन बाय डिफॉल्ट प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये दिसणार आहे. सरकारने घेतलेला हा नियम तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्कीच सांगा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा.
प्रतिनिधी निधी उमराण्यासोबत Badlapur News Channel, Badlapur.